पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करणाऱ्या एका अतिरेक्याचा फोटो आता समोर आलाय. पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करणाऱ्या एका अतिरेक्याचा फोटो आता समोर आलेला आहे. काल दहशतवादी हल्ला झाला त्याचा फोटो आता समोर आलेला आहे. खरं तर याआधी आपण स्केच पाहिले, तीन स्केच भारतीय लष्कराने जारी केले होते. मात्र आता या हल्ल्यातील दहशतवाद्याचा फोटो समोर आला आहे. त्यामुळे फोटोच्या माध्यमातून आता काय तपास केला जातो हे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात ताजी अपडेट देण्यासाठी माझा सहकारी किरण डोईफोडे आपल्यासोबत जोडला आहे. किरण, काश्मीर हल्ल्यातील दहशतवाद्याचा आता फोटो समोर आलाय, काय सविस्तर?
करण, आपण पाहिलं तर पहलगाम येथे दहशतवादी हल्ला करण्याचा एका दहशतवाद्याचा फोटो आता समोर आला आहे. हा घटनास्थळाचा फोटो आहे. या दहशतवाद्याच्या हातात आपल्याला ए के फोर्टी सेवन बंदूक त्याच्या हातात आपल्याला पाहायला मिळत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर दहशतवाद्याच्या शोधासाठी <clears throat> search operation हे सुरू आहे. एन आयची टीम श्री श्रीनगर श्रीनगरमध्ये पोहोचलेली आहे. फॉरेन्सिक टीम सुद्धा दाखल झाली आहे. Army, C R F, S O G, Jammu पोलिसांनी संपूर्ण परिसराला घेराव घातल्या घातलेला आहे. हेलिकॉप्टर आणि ड्रोनच्या साहाय्याने दहशतवादाचा शोध सुरू आहे. सी एफ आणि जम्मू जम्मू काश्मीर पोलीस मुघल रोडवर तैनात आहेत. दरम्यान सुरक्षा यंत्रणांकडून पहलगाम हल्ल्यातील तीन दहशतवादी केस देखील जारी करण्यात आले होते. आता आपल्या हाती हा पहिला दहशतवाद्याचा फोटो आला आहे. करण
नक्कीच किरण, खरं तर किती नेमके दहशतवाद्यांचा आकडा होता, किती दहशतवादी त्या ठिकाणी उपस्थित होते हा हल्ला करताना आणि किती दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आले याबाबतची काही माहिती मिळाली का?
करण, सर्च ऑपरेशन अजूनही सुरू आहे. यामध्ये दोन तीन दहशतवादी दहशतवाद्यांना ठार करण्यात आला आहे. इकडं बारामुल्ला येथे देखील चकमक सुरू आहे. तिथे देखील भारतीय लष्कर लष्कराने दोन दहशतवाद्याला ठार करण्यात भारतीय लष्कराला यश आले आहे. यामध्ये अजूनही काही चार ते पाच ते दहशतवादी आहेत, त्यांचे देखील फोटो समोर येत आहेत. आता भारतीय लष्कर यांचा शोध घेऊन लवकर त्यांना ठार करण्याचा प्रयत्न भारतीय लष्कर करत आहे. करण.
नक्कीच किरण, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी. तर काश्मीर हल्ल्यातील दहशतवाद्याचा आता फोटो समोर आला आहे. त्यामुळे फोटोच्या मदतीतून आणखी काय माहिती मिळते हे पाहणं महत्त्वाचं आहे. मात्र एका अतिरेक्याचा फोटो आता समोर आलेला आहे. याआधी आपण पाहिलं भारतीय लष्कराच्या माध्यमातून तीन दहशतवाद्यांचे स्केच हे जारी करण्यात आले होते, मात्र आता एका दहशतवाद्याचा फोटो समोर आला आहे.